बांधकाम कामगारांच्या हजारो पाल्यांचे आर्थिक नुकसान, भाजपा कामगार मोर्चाचे कामगार मंत्री सुरेश खाडे यांना निवेदन. नोंदीत बांधकाम कामगारांच्या अभियांत्रिकी पदवीमध्ये शिक्षण घेणाऱ्या पाल्यांना 60,000 रुपये शैक्षणिक सहाय्य योजनेअंतर्गत मिळतं. अभियांत्रिकी पदवीमध्ये सध्या नवीन कोर्स सुरू झाले आहेत, पण मंडळानं ऑनलाईन व्यवस्थेमध्ये अभियांत्रिकी पदवीकरिता ठराविक कोर्सची यादी व्यतिरिक्त शैक्षणिक सहाय्याचा अर्ज अस्वीकार केला जातो. त्यामुळे नोंदीत बांधकाम कामगारांच्या हजारो पाल्यांचे आर्थिक नुकसान होत आहे. या योजनेपासून वंचित असणाऱ्या पाल्यांना शैक्षणिक सहाय्य मिळावं यासाठी भारतीय जनता पार्टी कामगार मोर्चाच्या वतीनं मंत्री सुरेश खाडे यांना निवेदन देण्यात आलं. हे निवेदन कामगार कल्याण सचिव विवेक कुंभार यांनी स्वीकारलं.
अभियांत्रिकी डिप्लोमाच्या शैक्षणिक सहाय्यक योजनेमध्ये जो कोर्स असेल त्या शैक्षणिक सहाय्य दिलं जातं. नोंदीत बांधकाम कामगारांच्या पाल्यांना डिप्लोमाप्रमाणे अभियांत्रिकी पदवीकरिता जो कोर्स असेल त्या शैक्षणिक सहाय्य करावं. ठराविक कोर्सची यादी ऑनलाईन व्यवस्थेमधून काढून टाकण्यात यावी. शैक्षणिक अथवा इतर लाभांचे अर्ज दाखल केले नंतर तपासणीकरता कोणतीही कालमर्यादा नाही, त्यामुळे वर्ष 2 वर्ष अर्ज प्रलंबित राहत आहेत. शैक्षणिक वर्षाच्या क्रमानुसार अर्ज तपासले जात नाहीत. तसेच प्रथम द्वितीय वर्षाचे अर्ज प्रलंबित ठेवून तृतीय वर्षाचा अर्ज तपासला जातो. पुढील वर्षाचा अर्ज प्रलंबित किंवा मंजूर झाला असेल तर त्यानंतर मागील वर्षाचा अर्ज त्रुटी काढून अस्वीकार करण्यात आला तर अर्ज पुन्हा भरून घेतला जात नाही. गेले 9 महिने मृत्यूपश्चात लाभाचे अर्ज विवाह नोंदणी प्रमाणपत्र नसल्यामुळे सुविधा केंद्रामध्ये भरता येत नाहीत. कोर्टाकडून वारसा दाखला घेण्यासाठी खूप वेळ आर्थिक खर्च होतो. यासाठी पूर्वीप्रमाणे रेशन कार्ड बघून अर्ज मंजूर करण्यात यावेत. सांगली व कोल्हापूर येथील कार्यालयाशी संबंधित ऑनलाईन अर्ज भरताना ठराविक कालावधीनंतरच्या तारखा मिळत नाहीत. याकरता अर्ज भरताना पुढील कालावधीचा पर्याय पूर्णपणे खुला ठेवावा असं निवेदनात म्हटले आहे. यावेळी भाजपा कामगार मोर्चाचे परशुराम कत्ती, भीमराव जामकर, सातापा लोहार, कृष्णात कांबळे, जितेंद्र पाटील उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.